मित्रांनो, आज आपण करणार आहे अळूच्या वड्या. तर चला आता आपण चालू करणार आहे.
साहित्य:
त्याचे साहित्य आहे अळूची पानं, त्याच्यानंतर आहेत पांढरे तीळ, हळद, मीठ, खायचा सोडा
पांढरे तीळ, हळद, मीठ आणि हा खायचा सोडा आणि बेसन पीठ.
आणि बेसन पीठ आता घेतोय मित्रांनो आपण, आता पाहू शकताय तुम्ही.
बेसन पीठ, हिरवी मिरची आणि लसूण पेस्ट बनवली.
आणि हे आहे हिरवी मिरचीची पेस्ट बनवून घेतली आहे.
आता ती यात टाकणार आहे आम्ही. पाणी टाकणार आहे. बेसन अळूवडी कशी बनवतो ते बघा. हे झालं, पाणी ओतलं, तर बेसन पीठ टाकते. हे घेतलं बेसन,
हे पाहू शकताय आता बेसन पण पातळ असं त्याचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे.
थोडं बेसन टाकूया.
जास्त पातळ पण नाही करून घ्यायचं आहे, थोडं मीडियम असं बेसन पीठ करून घ्यायचं आहे.
झालं आता हे बेसन.
त्याला चांगलं असं व्यवस्थित मिक्स केलेलं आहे.
आता पान घेते.
आता एक पान घ्यायचं मित्रांनो, त्यावरती बेसन आणि जे मसाल्यांचं मिश्रण बनवलं आहे ते लावलं आहे.
वडीला बेसन लावायचं,
पुन्हा दुसरं पान घ्यायचं, त्याच्यावर चिटकवायचं आणि ते पण असं पुन्हा त्याला बेसन पीठ आणि मिश्रण लावून घ्यायचं आहे. तिसरं पान घ्यायचं आहे, पुन्हा त्यालासुद्धा असंच व्यवस्थित असं बेसन पीठ लावून घ्यायचं आहे. चौथं पान घेतलं आहे पुन्हा, त्याला पण पुन्हा बेसन पिठाचं मिश्रण असं लावून घेतलं आहे व्यवस्थित. आणि हे पाचवं पान घेतलं आहे, पाचव्या पानाला पण व्यवस्थित असं बेसन लावलं आहे. सहावं पान घेतलं आहे. एवढी पानं लावण्याचं कारण आहे असं मित्रांनो की त्याची व्यवस्थित अशी फोल्डिंग आणि चुरळी केल्यानंतर असे व्यवस्थित त्याचे
वळकुटी बनवायची.
पदर व्यवस्थित असे दिसतील आणि त्याची आपल्याला आता गोल आकार देऊन त्याची अशी एक राऊंड बनवून घ्यायचा आहे त्याचा, जेणेकरून त्याचा आकार हा गोलाकार होईल. आणि
आता ही झाली वडी.
ही झाली वडी आपली तयार. अशा सर्व वड्या आपल्याला तयार करून डब्यात ठेवून त्या कुकरला शिजवायला ठेवायच्या आहेत.
ह्या डब्यात ठेवली. आता
आता हे दुसरं मिश्रण घेतोय आपण पुन्हा.
याला पण व्यवस्थित असं बेसन पीठ आणि पानं एकावर एक लावून घ्यायची आहेत, जेणेकरून त्या खुसखुशीत आणि क्रंची होतील. बेसन पिठामध्ये आपण तीळ आणि सोडा समप्रमाणात घातला आहे, कारण तिळामुळे पण एक वेगळा असा स्वाद ह्या वडीला येतो आणि वडी थोडी क्रंची होते. तर आता ही आपली दुसरी वडी आहे मित्रांनो, दुसऱ्या वडीचा रोल आहे. आता हा रोल आपल्याला त्याची बघा रोल बनवला आहे पुन्हा आणि तो पण आता आपण ठेवला इकडं.
टीव्ही काय चालू ठेवली, बंद करा.
तर मित्रांनो, हे आपले आळूवडीचे रोल रेडी झालेत. आता आपल्याला त्याला कुकरमध्ये लावायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आता आळूवडी ठेवली आहे कुकरमध्ये आणि आता कमीत कमी 4 ते 5 शिट्ट्या याच्या घ्यायच्यात. तर पुढे बघूया आपण काय होतंय. मित्रांनो, या ठिकाणी आपण आता आळूच्या वड्या आहेत ह्या कुकरमध्ये शिजायला गॅसवरती ठेवलेल्या आहेत. 4-5 शिट्ट्या झाल्यानंतर आता तुम्हाला पुढचं सगळं दाखवण्यात येईल. चला मित्रांनो, आता आपण तेल तापायला ठेवलं आहे आणि आता आळूच्या वड्या आपल्याला तेलात सोडून फ्राय करायच्या आहेत. या बघा, आपल्या आळूच्या वड्या शिजून रेडी आहेत. आता त्याचं कटिंग करून घ्यायचं आहे आणि मग फ्राय करून घ्यायच्या आहेत.
ह्या बस ना दोनच, ह्या उद्या करता येईल ना. खाली नाही.
ह्या बघा, या ठिकाणी मस्त असं फ्राय करण्यासाठी आपण तेलात टाकलेल्या आहेत वड्या. मी मित्रांनो पाहू शकताय, मस्त अशा वड्या फ्राईंग करण्याचं काम चालू आहे.
आता गिऱ्हाईक नाही यायचे मला वाटतं. येत होती अजून होतं, आता वैशू येऊन गेली.
मित्रांनो, हा आहे आपल्या आळूवडीचा फायनल लुक. आता खाऊन तुम्हाला टेस्ट सांगतो. खूपच छान असं टेस्ट झालेलं आहे, व्हेरी नाईस आणि चांगल्या फ्राय झाल्यात. चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. बाय.